मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण व सगळ्यात जास्त महत्त्वपूर्ण अपडेट जी काही आलेली मित्रांनो, तर ती अपडेट पाहणार आहोत आणि ती म्हणजे पोलीस भरती जी काही अर्ज भरण्याची मुदत आहे तर ती वाढण्याबाबत. आता मित्रांनो, एक नवीन अपडेट अशी समोर आलेली आहे की पोलीस भरतीचं जे काही आता सर्व्हर आहे तर ते डाऊन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे महा IT कडूनच मित्रांनो ही अपडेट समोर आलेली आहे. तर जी काही माहिती पोलीस भरती संदर्भात नवीन आलेली मराठा आरक्षणमुळे मित्रांनो पोलीस भरतीला स्टेबाबत अपडेट काय. आता मित्रांनो, अर्ज भरण्याची मुदत वाढणार कधी आहे, किती दिवसांसाठी वाढेल, काय संपूर्ण माहिती जी काही मित्रांनो पोलीस भरती संदर्भात नवीन समोर आलेली आहे तर तीच डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे की किती दिवस अर्ज भरण्याची मुदत वाढेल. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे की तुम्ही मित्रांनो जे काही तुमच्याकडनं जर ज्या काही चुका झाल्या असतील अर्ज भरण्यामध्ये त्या सॉल्व कशा करू शकतात सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो लक्षात घ्या, पाहू शकतात की मराठा आरक्षण तांत्रिक अडचणींमुळे ECBC या ठिकाणी दाखले थांबविले, विविध पदांच्या भरतीसाठीची मुदत वाढण्याची शक्यता. आता जी काही माहिती समोर आलेली ती पूर्णपणे पहिले व्हिडिओ पाहून घ्या, त्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तर बघा मित्रांनो, राज्यातील पोलीस दलासह विविध भरती प्रक्रियांसाठी मराठा तरुण EBC प्रवर्गाचे दाखले घेण्यासाठी गर्दी करत आहे. मात्र शासनाच्या IT विभागाने मंगळवारी सायंकाळी या दाखल्यांसाठीचे अर्ज घेणे व दाखले मंजूर करणे थांबविले. तर आपले सरकार व सेतू केंद्र चालकांना याबाबतची सूचना प्राप्त झाली आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, जे काही दाखले ते विद्यार्थ्यांना भेटतच नाहीये, जे काही ECBC आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे मित्रांनो त्या बाबतीत. तर त्याच्यामुळे मित्रांनो माहिती काय समोर आलेली तर पाहू शकतात की दाखल्यांचे नमुने बदलणार. बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ECBC प्रमाणपत्राच्या 2018 व 2024च्या फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावरून बदल केला जाणार आहे, लक्षात घ्या. तसेच भरती प्रक्रियेसाठीची जी काही मित्रांनो मुदत आहे तर ती वाढवण्याबाबत विचार सध्या शासनाचा सुरू आहे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा आपला मेन म्हणजे समावेश आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा, जे काही मराठा आरक्षण आहे त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं आहे की विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येत नाही मित्रांनो, की ते कोणत्या याच्यामधून फॉर्म भरतील, 10% आरक्षण लागू झालेलं आहे किंवा नाही मित्रांनो, त्या बाबतीत ही अपडेट आहे. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो या ठिकाणी भरतीला स्थगिती मिळू शकते, या बाबतीत अपडेट आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 15 दिवस मुदत वाढवू शकते मित्रांनो, लक्षात घ्या अर्ज भरण्याची. तर मित्रांनो जे काही पोर्टल आहे त्या बाबतीत माहिती अशी आलेली आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, जे विद्यार्थ्यांचं जेंडर चुकीचं झालेलं आहे, मेल फिमेल झालेलं आहे पोलीस भरती, तर ते आता अपडेट करू शकतात, ते सॉल्व्ह करू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर ईमेल ID बाबतीत पण अपडेट आलेली मित्रांनो, अशा अपडेटी आलेल्या आहे. तर पोर्टल हाईड करण्यात आलेलं आहे, त्या बाबतीत ही अपडेट मित्रांनो लक्षात घ्या. तर 15 दिवसांची मुदत वाढ भेटू शकते मराठा आरक्षणमुळं, कारण मराठा विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नाही मित्रांनो, कारण जो काही आरक्षण संदर्भात घोळ सुरू आहे मित्रांनो, म्हणजे संभ्रम, की आरक्षण लागू करण्यात आलेलं नाही आहे, त्यांना प्रमाणपत्र भेटत नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो शासनाचा विचार सुरू आहे की 15 दिवस मुदत वाढवून द्यायला पाहिजेत आणि आता जी काही मित्रांनो या भरतीला स्थगिती दिली पाहिजेत मित्रांनो, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत. तर ही अशी अपडेट आहे मित्रांनो समोर आलेली. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की 15 दिवस मुदत वाढवून दिली पाहिजेत किंवा नाही, तर कमेंटमध्ये सांगा. तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे police bharti ground संदर्भात तर भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर ग्राउंड जुलै आणि ऑगस्टमध्ये होणार नाही आहे, कारण त्यावेळेस पावसाळा सुरू होऊन जात असतो. मग मित्रांनो लक्षात घ्या, ग्राउंड जर मित्रांनो लक्षात घ्या इलेक्शन लागतंय, त्याच्यामुळं ग्राउंड मित्रांनो होण्याचे चान्सेस नाही आहेत, कारण इलेक्शन ज्यावेळेस सुरू असतं मित्रांनो त्यावेळेस पूर्ण पोलीस बंदोबस्त तिथं असतो मित्रांनो, पोलिसांना तिथं बंदोबस्तसाठी मित्रांनो थांबावं लागतं. त्याच्यामुळं ग्राउंड घेण्याची जी काही प्रोसेस आहे तर ती कोण पार पाडणार आहे, कारण ग्राउंड घेण्यासाठी मित्रांनो भरपूर पोलीस या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची आवश्यकता पडते. त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, सांगण्याचा प्रयत्न मी असा करतोय मित्रांनो की तुमचं जे काही ग्राउंड आहे ते इलेक्शन झाल्यानंतर होणार आहे आणि त्याचं वेळापत्रक अजून आलेलं नाही आहे, जसं येईल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ग्राउंड उशिरा होणार आहे, परीक्षा पण उशिरा होणार आहे, तोपर्यंत तुम्हाला वेळ भेटतोय तर प्रॅक्टिस करा मित्रांनो, लक्षात घ्या. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की 15 दिवस मुदत वाढवून द्यायला पाहिजेत आणि याच्यामध्ये मेन इश्यू होता वयवाढ संदर्भात, तर विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत मित्रांनो पोलीस भरतीमध्ये ज्यांची संपलेली त्यांना. आणि महत्त्वाचं म्हणजे याविषयी तुम्हाला काय वाटतं की मुदत वाढायला पाहिजेत अर्ज भरण्यासंदर्भात किंवा मित्रांनो या ठिकाणी भरतीला मराठा आरक्षण संदर्भात कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरतीला स्थगिती भेटली पाहिजेत किंवा नाही आणि ग्राउंड कधीपर्यंत होईल याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला माझी माहिती दिलेली आहे आणि जी काही माहिती समोर येते ती मी तुम्हाला देत असतो. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरची अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.